बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण एकोणीसावे. उन्ह तापली होती, पण तुकादादाची चूल अजून पेटली नव्हती. जेवणावरची आणि जीवनावरची इच्छाच मेली होती तिची. स्वार्थासाठी मतलबी माणसं जिवंत माणसाला गाडत होती, मेलेल्या माणसाचं गोडवं गात होती. हल्लीच्या जमान्यात माणसांचा स्वभावच बनलाय असा. दुसऱ्याच्या जीवावर झिंगायचं, पैसेवाल्याला हुंगायचं, गरीबाला नाडायचं, तुडवायचं, गाडायचं, पैसेवाल्यांचा उदो उदो करत गावभर चांग भलं म्हणायचं. ह्याचा जणू काही चंग बांधला होता. माणूसच माणसाचं श्वापदासारखे लचके तोडत आहे. गुंड माणसं तरी कशी अपवाद असणार आहेत? सुमानं चूल पेटवली, डोळं गाळत गाळत भाकऱ्या भाजल्या. म्हणाली, आई दादा जेवायला वाढले. राजू भैया तू पण बस जेवायला, मी ताटं वाढून ठेवल्यात. सुमा म्हणाली, सुमा तू आणि राजा दोघं जेवून घ्या, आम्हाला भूक नाही, आमची भूकच उडाली. तुकादादा तोंड बाजूला फिरवीत म्हणाला, धनी असं म्हणू नका, अण्णांना आपलं काय केलंय? अण्णाला डावलणं बरं नाही, माझ्या गळ्याची आण आहे तुम्हाला. लेकरांनी तोंड चिमणी वाणी केल्यात, त्यांच्यासाठी तर दोन घास खाऊया. सकुला भडभडून आलं होतं. मला भूक नाही, तुमचं तुम्ही जेवून घ्या, माझं मला एकट्यानं राहू द्या. तुका तुटकपणे म्हणाला. तुम्ही जेवत नसाल तर आम्ही पण खात नाही, म्हणत सुमा हुंदके देत म्हणाली. मारानं गलीत गात्र झाला तुका मनाशी विचार करीत होता. आपल्यासाठी त्या तिघांना उपाशी ठेवण्याचा आपल्याला काय अधिकार आहे? त्यांच्यासाठी दोन घास खाल्लं पाहिजे. म्हणून उठला व सुमानं दिलेल्या पाण्यानं चूळ भरली. तेव्हा सगळेच जेवायला बसले. कुणी कुणाशी बोलत नव्हतं.
तुकादादाला झालेल्या मारहाणीचं दृश्य डोळ्यांपुढनं हटत नव्हतं. अपमानाचं शल्य पचवणं तुकादादाला जड जात होतं. तोंडातला घास घशाखाली उतरत नव्हता. बसल्या जागी त्याच्या डोळ्यातून टिप्प गळत होती. पुढचा मार्ग दिसत नव्हता. नुसत्या विचारानं डोळ्यांपुढं अंधारी येत होती. पाण्याच्या घोटाबरोबर भाकरी पोटात ढकलली. हात धुतला. तंबाखूची चिमूट दाढेखाली ठेवून विमनस्क अवस्थेत रंगा सावकाराच्या कर्जाचा विचार करू लागला. अवकाळीनं अवकाळ आणली होती. सेक्रेटरीचं पडद्यामागून खेळ चालूच होतं. आपणाला कोणाची मदत नाही. निसर्ग कोपतोय, सावकार तावदारतोय. तुकादादाची चोहो बाजूनं कुचुंबना झाली होती. सुमा लग्नाला आली होती. आपण तिचा जन्मदाता बाप असून काही करू शकत नाही. परिस्थिती पुढे लाचार झालोय. चार माणसात पत प्रतिष्ठा उरली नाही याची खंत तुकादादाला लागून राहिली होती. माणसानं अब्रून जगावं, अब्रून मरावं, पण सगळी परिस्थितीच उलटलेली आहे. नशिबाचे फासे उलटे पडत चाललेत. यातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग तुकादादाला पुन्हा पुन्हा खुणावत होता आणि तो म्हणजे आपली जीवनयात्रा संपवणे. सगळ्या जंजाळातून, संकटातून मुक्त होण्याचा एकच मार्ग म्हणजे आत्महत्येचा मार्ग. त्याच वाटेनं गेलं पाहिजे. तुकादादा मनातल्या मनात विचारांची जुळवाजुळव करीत होता. तुकादादा आपल्या मनाचा कोणालाही थांग पत्ता लागू देत नव्हता. फक्त यातून बाहेर पडण्याचा, निसटण्याचा मार्ग शोधत होता. आता जगण्याला अर्थ नाही. आपल्या जीवनात राम नाही. बस एका क्षणात या सर्व संकटातून मुक्त होण्याचा मार्ग अंगीकारला पाहिजे. तुकादादाच्या मनात अविचारांची, एकांगी विचारांची दाटी झाली होती. जीवनाविषयी आसक्ती उरली नव्हती. एकांगी अविवेकी विचारानं तुकादादाला गारूड केलं होतं. भरकटणाऱ्या अविवेकी मनानं विवेकावर मात केली होती. कोत्या मनानं सदसद विचारशक्तीचा पराभव केला होता. नवऱ्याच्या एकलकोंडेपणाची सखूला भीती वाटत होती, काळजी वाटत होती. आपला कुंकवाचा धनी वाघासारखा, परंतु परिस्थितीमुळं गुंडा पुंडा पुढं हातवाल झालाय हे सखूला कळत होतं. परंतु या क्षणी तरी मालकाला भावनिक मायेची गरज आहे. खचलेल्या मालकाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे म्हणून सखू तुकाला म्हणाली, धनी, झालं गेलं विसरा, नव्या जोमानं कामाला सुरुवात करा. सगळं गेलं तर जाऊ द्या, आपल्या नशिबातलं तर कोणी पळवून नेणार नाही. मनावरचं दडपण बाजूला सारा. इकडचा दिवस तिकडं होतोय, दिवस काय असंच राहत नाहीत. हेही दिवस जात्याल, सुखा समाधानाचा दिवस येत्याल. तुम्हीच हातपाय गाळून बसला तर लेकरांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं व? चार माणसात उठा बसा, इतरांचं सुखदुःख ऐका, मनावरचं ओझं हलकं करा. गप बसून मनातलं दडपण वाढवू नका. सकू ओथांबल्या अश्रूनं तुकादादाला सांगित होती. ठीक आहे, तू म्हणतीयास तर रानात जाऊन वैरण तरी काढून आणतो. घरातला विळा आणून दे. वैरणीचा भारा बांधायला चांगला कासरा बघतो, म्हणत तुकादादानं गुरांच्या दावणीतल्या कासऱ्यावर नजर टाकली. जुनाट कासरे रेडकांनी चाबलून चाबलून बाद झालेत. कपडं वाळत टाकण्यासाठी म्हणून आणलेली नवी कुरी नायलॉनची दोरी होती. ती दोरी तुकानं घेतली. सकून दिल्ला विळा घेतला. तडा तडा चालत तुका शेताकडे गेला. शेताच्या बांधावरनं फिरून विहिरीवर आला. मनातला विचार प्रबळ होत होता. सकूचं शब्द कानावर आदळत होतं. नजरेसमोर सुमा दिसत होती. दुसऱ्या क्षणाला नजरेसमोर रंगा सावकार त्याचे गुंड दिसत होते. हातातील दोरी चल आटप लवकर म्हणून बाई मनाला भुरळ घालीत होती. तुकादादाच्या मनात संघर्षाचं काहूर माजलं होतं. तुकादादा त्याच स्थितीत बाबळीच्या झाडाखाली गेला. झाडाखाली बसून एकदा फांदीकडे बघायचा, एकदा हातातील दोरीकडे बघायचा. जीवनाचा शेवट करून घेण्यासाठी कुठली फांदी सोयीची आहे म्हणून विचार करू लागला. बसल्या जागी कधी भुई टोकरायचा तर दुसऱ्या क्षणाला काळ्या बाबळीच्या काळ्या फांदीकडे बघायचा. शेवटी मनाचा निश्चय झाला. कमरेला दोरी गुंडाळून बरोबर घेतली. तुका बाबळीच्या झाडावर चढला. दोरीचं टोक फांदीला मजबूत बांधलं. दोरीच्या दुसऱ्या बाजूला गळफास तयार करून तो गळ्यात अडकवून स्वतःला झोकून द्यायचं. तो कळसूत्री बाहुली प्रमाण आटपत होता. आत्महत्येच्या प्रबळ विचारांना डोक्यात थैमान घातलं होतं. त्याला जगाचं इतरांचं भानच उरलं नव्हतं.
यमराज जणू काही त्याला खाना कुणा करून प्रोत्साहन देत होता. गळ्याची दोरी चाचपून पाहिली त्यानं. आता क्षणार्धात फांदीवरून स्वतःला झोकून द्यायचं, आपली जीवनयात्रा संपवायची या निर्धारानं उडी मारणार, तोच खालून आवाज आला, ओ शेतकरी दादा, बाबळीच्या झाडावर काय करताय? गळ्यात दोरी अडकवून काय फास घेताय काय? अचानक आवाज कानावर आल्यानं तुका भानावर आला. आवाजानं चपापला. बराच वेळ आत्महत्या करायच्या तंद्रीत असला तुकादादा जगाचं भानच विसरून गेला होता. एका क्षणाचा विलंब झाला असता तर तुकादादाच्या गळ्याला फास आवळला असता. नायलॉनच्या दोरीनं तुकाचा खेळ खल्लास केला असता. पण देवाच्या आणि दैवाच्या मनात काही वेगळंच होतं. कदाचित त्यासाठीच देवानं त्या वाटसरूला धाडलं असावं तिथं. तुकादादा मनात ओशाळला. अचानक आल्या आवाजानं बावरला. त्याला काय बोलावं हे समजत नव्हतं. दोरीचा फास गळ्यातून बाजूला करत खाली उतरला तो. तुकादादा काहीच बोलत नाही हे लक्षात घेऊन त्या सद्गृहस्थाने तुकाचा हेतू ओळखला होता. परंतु तसं न दाखवता तो म्हणाला, दादा पाणी प्यायचं होतं, वाट तुडवून दमलो बघा. इथं विहीर दिसली, म्हटलं पाणी प्यावं म्हणून आलो तर विहीर खोल, विहिरीत उतरायला धड पायऱ्या नाहीत. निदान झाडाच्या सावलीला विसावा घ्यावा म्हणून बसलो तर तुम्ही बाबळीच्या फांदीवर आपल्याच विचारात दंग. तुम्ही कशानं एवढं वैतागलाय असं मी म्हणणार नाही. तुमचं दुःख जगावेगळं असणार होई. तुमचं काय माझं काय सगळ्यांचं सारखंच आहे की. बरं का दादा, तुम्हाला असं वाटेल की की ह्यो कोण, कुठला, इथं कशाला आलाय, ह्याचं नाव काय, गाव काय, ओळख नाही पाळख नाही आणि खुशाल चौकशा करायला लागलाय. त्याचं काय आहे दादा, देवानं आपल्याला तोंड दिलंय, नुसतं खाण्याकरता दिलंय का? बोलण्याकरता पण तोंड दिलंय. तोंडाकडे बघितलं की कळतंय बघा माणूस सुखी आहे का दुःखी आहे ते. चेहरा मनाचा आरसा असतो या. तुमचा चेहरा मलूल झाला आहे. तुम्हाला काहीतरी घोर चिंता लागून राहिली आहे. चिंतेनं तुम्हाला ग्रासलंय. ताणतणाव घेणं बरं नव्ह. तेवढं विहिरीतनं पाणी काढून मला पाजा. वाटसरूची तहान भागवण्याचं पुण्य तुमच्या पदरात पडेल. तरीही तुकादादा गप्पच होता.
असं मुक्क बसू नका. सद्ग्रहस्थ एकसारखा बोलत होता. तुकादादाला स्वतःच्या कृतीची लाज वाटून खाली मान घालून बसला होता. न बोलता तुकादादा उठला, मोटारीचं बटन दाबलं आणि प्रेशरनं पडणाऱ्या पाण्याकडे बघून म्हणाला, ओ मामा, प्या प्या, पोट भरून पाणी प्या आणि आल्या वाटेनं निघून जावा. तुकादादा तोंड बाजूला वळवत निमूटपणे म्हणाला, होय दादा, मोठं पुण्याईचं काम केलंस, तहानलेल्याची तहान जाणलीस, देव तुझं भलं करो. सद्ग्रस्तच म्हणताच, कसला देव आणि कसला धर्म, कसलं पाप आणि कसलं पुण्य घेऊन बसला आहे. पाप करणाऱ्याचं राज्य आहे, खऱ्याला उभ्या जन्मात न्याय मिळत नाही. धर्माच्या नावाखाली अधर्माचं राज्य चालू आहे. गुंडा पुंडांचं फावतंय, गरीब गरिबीनं गांजतोय, लाचारनं कुत्राच्या मौतीनं मरतोय. त्याचं कुणाला काय हाय काय? मनात साचलेला राग तुका व्यक्त करीत म्हणाला. तुक्का दादा जीवनाला उभागलाय, त्याचा मूड बरा नाही. जे आपण डोळ्यानं पाहिलं ते क्षणार्धात सत्यात उतरलं असतं, तुकाचं जीवन संपलं असतं. आज तागायत आठ दहा वर्षात तुकासारख्या हजारो शेतकऱ्यांनी वैफल्यग्रस्त होऊन आत्महत्या केल्या. त्यांच्या बायका पोरांचा आक्रोश कुणाला कळेल का? त्यांचं दुःख कधी वेशीवर टांगल का? त्यांच्या मरण्याचं सार्थक झालं का? काहीतरी परिस्थितीत फरक पडला का? याचं उत्तर नाही असंच येईल. क्षणिक दुःखानं हतबल होऊन, कर्जाच्या भीतीनं भयभीत होऊन, अवकाळीनं गांगरून जाऊन परमेश्वरानं बहाल केलेल्या सुंदर जीवनाचा आयुष्याचा शेवट असा करणं योग्य नव्हे. या सगळ्या गोष्टीला आत्महत्या करणे हा उपाय नव्हे. ही ही तर पळवाट आहे. पळवाट धरून पळून जातो त्याला भ्याड म्हणतात. तू भ्याड नाहीस, डरपोक तर मुळीच नाहीस. कष्टाला न डरणारा अशी तुझी ख्याती आणि तरी सुद्धा तू चुकीचा मार्ग अवलंबतो आहेस. का का बरे आत्महत्येसारखं पातक करतो आहेस? घरच्यांना न संपणाऱ्या दुःखाच्या डोहात ढकलून मोकळा होतो आहेस, याचा तू कधी विचार केलास? अरे तुझ्या खांद्याला खांदा लावून काबाड कष्ट करणारी तुझी धर्मपत्नी, आपल्या घरची भाजी भाकरी खाऊन समाधान मानणारी तुझी मुलं, एवढं सगळं चांगलं असताना तुझ्या मनात वेड्यासारखा अविचार तरी का आला?
हव्यासापोटीच कर्ज घेतलास ना? हव्यासापोटीच सावकारानं तुला कर्ज दिलं ना? हे सगळं खरं आहे ना? अरे प्रत्येकानं थोडा हव्यास बाजूला ठेवला आणि आहे त्यात समाधान मानलं तर जग सुंदर आहे. हो, सुंदर आहे असं वाटायला लागेल. साधू संतांनी म्हणून ठेवलं आहे, ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. तुमचं आमचं सर्वांचं हरवलंय ते म्हणजे समाधान. ते समाधान पाहिजे असेल तर समर्थांचं एक वाक्य ध्यानात ठेव, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. अहो माळकरी मामा, तत्वज्ञान सांगायला ऐकायला सोप्पं असतं या, सोप्पं असतं या. जरा शेतकऱ्यांचं हलाखीचं जीवन जगून बघा, कसा तोंडाला फेस येतोय ते बघा. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग कसा आहे ते जरा आजमावून बघा. हं, मग कळल शेतकऱ्याची व्यथा काय, वेदना काय, शेतकऱ्यांचा आक्रोश कशा करता आहे हे कोणी समजून घेईल का? हं? अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या जीवनातच काय पण स्वप्नात देखील अच्छे दिन येणार नाहीत, नाहीत येणार. शेतकऱ्यांचं कर्जानं व्याजानं पोट फुगत जाणारा गरीब गरीबच राहणार, मोठा मोठाच होत जाणार. सरकार भांडवलदारापुढं झुकणार, कामगाराला देशोधडीला लावणार. सरकारी उद्योगधंदे बंद पाडून खाजगी उद्योगाला चालना देणार. यंत्र धडाधडा ऑटोमॅटिक चालणार, कामगार बेकार होणार, त्यांची गळचेपी चालणार. शास्त्रीजींनी जय जवान जय किसान म्हटलं, हं? पण देशात आज घडीला गरीब किसानाची काय अवस्था आहे, तो जगलाय का मेलाय बघायला कोणाला सवड नाही. कधी नव्हे ते आपल्या देशात गरीब श्रीमंतीची फार मोठी दरी निर्माण होऊ लागली आहे. योजना धनदांडग्यांना अनुदान, धनदांडग्यांना खिरापत वाटल्यागत वाटताहेत, पण गरीब शेतकऱ्यांना नियमाचं कुंपण घालून बेमालूमपणे वंचित ठेवत आहेत. त्यातलाच मी एक दुःखावेग सहन न झाल्यानं जीवनाचा शेवट करत होतो. तुका दादा म्हणाला, दादा बोल बोल, तुझं अंतर्मन खुलं कर. माळकरी मामा म्हणाला, मामा तुमच्या येण्यामुळं निदान या क्षणी तरी माझी आत्महत्या टळली. होय, जीवन जगावं यासाठी मन धजत नाही माझं. अपमानाचं शल्य मनातून जात नाही. निसर्गाच्या प्रकोपानं, दैवी आघातानं, अहितकारी सरकारी धोरणानं हजारो शेतकरी खचले आहेत, रोज खचत आहेत आणि आणि उद्वेगानं मरणाला जवळ करीत आहेत.
शासन दरबारी शेतकरी आत्महत्येवरून गदारोळ उठत आहे. शहाणे विद्वान भरल्या पोटानं मीडियाला पोच देत उपदेशाचे डोस पाजत आहेत, चर्चेचं गुराळ गात आहेत, पण प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला जैसं ते असंच नुसतेच अहवालावर अहवाल जात आहेत. फायलींचा ढिगावर ढीग साचत आहे. चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे असं गुळगुळीत उत्तर ऐकायची जनतेलाही आता सवय झाली आहे. मामा, तुम्हीही तुमच्या मार्गानं जा जा, मला माझ्या मार्गानं जाऊ द्या. तुकादादा उद्वेगानं बोलत होता. खरं आहे तुमचं दादा, तुम्हाला आत्महत्या करायची असेल तर जरूर करा, त्याला माझी हरकत नाही. पण तुम्ही एकदा माझ्याबरोबर चला. तुम्ही ऐका, मनाला पटलं तर ठीक, पटलं नाही तर आत्महत्या करा. दादा, तुम्हाला माहीत नाही, मी तुमच्यासारखाच तणावात होतो. खर्चाच्या कर्जाच्या समस्येवरून तुमच्यासारखाच वैतागलो होतो मी. मीही तुमच्यासारखाच वैफल्यग्रस्त शेतकरी होतो. कदाचित मीही माझी जीवनयात्रा संपवली असती, पण मला आधार मिळाला मिळाला भारत बचत गट योजनेचा. बचत गट योजनेच्या माध्यमातून माझं उद्ध्वस्त जीवन पार बदलून गेलं. जीवनाला दिशा मिळाली, जगण्याला उमेद मिळाली, स्वतःची चूक मला उमगली. भारत बचत गट योजनेच्या माध्यमातून माझी स्थिती परिस्थिती बदलली, काळ बदलला आणि माझ्या डोक्यातनं आत्महत्येचा विचार ही कायमचा पळाला. तुम्हाला पाहता क्षणी मला माझ्या पूर्वायुष्याची आठवण झाली. दादा, माझ्याबरोबर इतर शेतकरी बांधवांचं जीवन सुखी व्हावं म्हणून गावोगाव जाऊन कृषी कीर्तनचा जागर करतो आहे. शेतकरी बांधवाचे समाज प्रबोधन करण्याचा विडा उचलला आहे मी. शेजारच्या गावी कृषी कीर्तन सांगायला चाललोय. रस्त्यानं जाता जाता दैवानेच माझा मार्ग बदलला आणि अचानक तुमच्या भेटीचा योग आला. दैव कृपेनेच पुढील अनर्थ टळला. एका तहानेनं एकाचा जीवनांत थांबवला, यापेक्षा आणखी दुसरे कोणते महत्कार्य असू शकते? म्हणत माळकरी मामा तुकाकडे कृतार्थ नजरेने पाहत होता. माळकरी मामांचा चेहरा उजळला होता. त्यांच्या चेहऱ्यावर निर्विकार शांतता होती, तर तुकादादाचं अंतकरण ढवळून निघालं होतं. तुकादादाच्या मनातलं द्वंद्व हळूहळू कमी झालं. माळकरी मामा म्हणता आहे तर त्याच्याबरोबर जाऊया.
मनाला पटलं तर घेऊ, नाही पटलं तर ना परतीच्या वाटेवर जाऊ. आपला इरादा पक्का आहे. आता पुन्हा घरदार, संसार, प्रपंचा, मोह माया, शेतीवाडी, गुरंढोरं यात अडकून पडायचं नाही. रंगा सावकाराचं तर तोंडही बघायचं नाही. त्याला कोरा स्टॅम्प पेपर दिला आहे. तो आज ना उद्या आपल्या शेतात नांगर घालील. पुन्हा तोच वाद, तेच प्रसंग, या सगळ्यांचा उबग आला आहे. नको, नको ते जीवन, नको तो संघर्ष, असा विचार करीत माळकरी मामाच्या मागे चालला होता. चालता चालता संवाद होत होता. चालून श्रम होत होते. त्यातून तुकादादाच्या डोक्यातील अविवेकी विचारांची तीव्रता कमी झाली. संध्याकाळी माळकरी मामा आणि तुकादादा विकासवाडीत पोहोचले. तेथील तरुण शेतकऱ्यांनी त्या सद्गृहस्थाचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. त्याच्याबरोबर तुकादादाचंही स्वागत झालं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.